नमस्कार, मी आज आपणासमोर द मा मिरासदार लिखित बुजगावणे ही कथा सादर करणार आहे. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. संध्याकाळची वेळ होती. उजेड सरत होता. अंधार पुढे पुढे येत होता, पण अजून चांगले दिसत होते. रानात पिके उभी होती. अगाप ज्वारीची कापणी झाली होती. त्याचे भारे शेतात जागोजागी पडले होते. मागास पिके मात्र उभीच होती. कुठे अजून एखादा हिरवागार पट्टा दिसत होता. खळ्याचे दिवस जवळ आले होते आणि नाना चेंगट सहज गमतीने हिंडायला म्हणून गावाबाहेर पडला होता. अंधार होत आला म्हणून तो गावाकडे माघारी येत होता. ओल्या पिकांवरून येणारा वारा निरनिराळी वास घेऊन वाहत होता. संध्याकाळच्या अंधुक उजेडात पाखरांची किलबिल चालली होती. कावळे कर्कश ओरडत होते. भराभर लांब टांगा टाकीत नाना गाव ओढ्याजवळ आला. ओढ्याच्या कडेने गणा पाटलांचे शेत होते. या शेताजवळून ओढ्याकाठाने गेलेली पायवाट सुमारे फरलांगभर, मग मोठा उतार. डगर ओलांडून खाली गेले की ओढ्याजवळच बसका पूल. तो पार करून पलीकडे जायचे. लगेच महारवाडा मांगवाडा लागायचा. मग काय, गाव आलेच. या हिशेबाने नाना भराभर पायवाटेने चालला होता. मधून मधून कावळ्यासारखा कधी या बाजूला कधी त्या बाजूला बघत होता. चालता चालता एकदम त्याचे लक्ष पाटलांच्या रानातील उभ्या ज्वारीकडे गेले. ज्वारीच्या रानात अगदी रस्त्याकडेला एक वेल आला होता. वेलावर एक दांडगे शेंदाड लागले होते. चांगले पोसलेले, सेंद्री रंगाचे. ते शेंदाड एकदम नजरेला पडले आणि नाना थबकलाच. आपण बऱ्याच दिवसात शेंदाड खाल्ले नाही याची त्याला आठवण झाली. पिकातले शेंदाड काय नामांकित लागते. वा, खरबुजाच्या वर नुसती साखरगोटी. घ्यावे का काढून? काय हरकत आहे? इथं कोण आहे यावेळी बघायला? अन शेंदाड म्हणजे किती क्षुल्लक गोष्ट. बघितले तरी एवढे कोण काय विचारणार आहे? तरी त्याने भित्र्या मनाने इकडे तिकडे जरा न्याहाळून पाहिलेच. कुणीही जवळपास नाही याची खात्री करून घेतली. होय, गणा पाटील तसा फार खट मनुष्य. रानातली काडी कोणी उचलली तरी गड्याला खपत नाही. त्याने बघितले तर उगीच मागून पंचाईत नको. एवढ्याशा शेंदाडासाठी जीव खाईल आपला. पण कुणीच नव्हते जवळपास. नाही म्हणायला पिकात एक काठीला बुजगावणे उभे केले होते. काटक्यांनी दोन हात लांब केलेले, त्याचा फाटका सदरा आणि वर रंग दिलेले गाडगे, त्याला चुन्याने नाकडोळे काढलेले.
त्या मावळत्या उजेडात बुजगावण्याचे ते ध्यान फारच मजेशीर दिसत होते. बाकी आसपास कुणी नव्हते. पाखरांचा झाडावरचा गोंधळ तेवढाच चालला होता. नाना क्षणभर थबकला. मग झट दिशी रानात शिरून त्याने वेलाचा गुंताडा उचलला. सेंदाड हातात घेतले. आता तो ते तोडणारच. एवढ्यात कुठून तरी स्पष्ट दरडावल्यासारखा आवाज आला. ए, हात लावू नकोस त्याला, ठेव खाली. विंचू चावल्यासारखा नाना झट दिशी उठला. सेंदाड खाली टाकली. घाबरा घुबरा होऊन तो इकडे तिकडे पाहू लागला. कोण बोलले बरे? आपण तर नीट पाहिले होते. आसपास एक माणूस नव्हता. मग बोललं कोण? का पिकात कोणी उभा आहे म्हणायचं? भीत भीतच नानाने पिकाकडे टक लावून पाहिले. कोणी जवळपास उभे आहे काय याचा अदमास घेतला. कोण बोलले बुवा? पण कुठेच कोणी दिसत नव्हते. पिकात नव्हते, बाहेरही नव्हते, ओढ्यापाशी नव्हते, अगदी कुणी कुणी नव्हते. काहीतरी भास झाला आपल्याला. चोरटेपणाने एखादी गोष्ट केली की असेच होते. नाही नाही ते भास उगीचच व्हायला लागतात. ते काही नाही, एक शेंदाड ते काय तिच्या मारी, आणि ते घ्यायला एवढे भ्यायचे? छट, सरळ राजरोज घुसावे, शांतपणे शेंदाड तोडून धोत्राच्या घोळात घालावे आणि रुबाबात पुढे चालू लागावे. ह्या घाबरट स्वभावानेच आपल्याला नाही नाही ते वाटायला लागते. काहीतरी उगीचच ऐकू येते. नानाने पुन्हा एकदा सगळ्या दिशेकडे नीट निरखून पाहिले. मग तो पुन्हा चार पावले पुढे सरकला, खाली बसला. शेंदाड तोडून हातात घेणार तेवढ्यात पुन्हा रागीट आवाज आला. ए, हात लावू नकोस त्याला, चल उठ. आता मात्र नानाने आणलेले सगळे बळ खलास झाले. थरथर कापतच तो उठून उभा राहिला. त्याची बोबडीच वळली. पुन्हा कोण बोललं म्हणायचं? इकडे तिकडे बघता बघता नानाची नजर एकदम त्या बुजगावण्यावर गेली. ते बुजगावणे आपल्याकडे पाहून हसले असे त्याला उगीचच वाटले. डोळ्यांची उघडझाप करून तो त्याच्याकडे पाहत राहिला. सगळा धीर एकवटून तो म्हणाला, कोण हाय? कोण बोललं? मीच बोललो. कोण मी? नानाने त्या बुजगावण्याकडे परत पाहिले. त्याबरोबर त्या बुजगावण्याने आपला पसरलेला पांढऱ्या शर्टातील एक हात एकदम उचलला, नानाच्या दिशेने पुढे केला. मग आवाज आला, ये इकडे ये. बाप रे, भुताटके हाय वाटतंय. नेमकं कसं संध्याकाळच्या येळीच आपण या भुताटकीच्या खाईच सापडलो. आता काय आपली धडगत नाही, आता मरतो आपण. नानाचे सर्वांग घामाने न्हावून निघाले. हातापायाला जोराचा कंप सुटला. पळून जावे असे वाटू लागले, पण जागचा पायच उचलेनासा झाला. त्याच्या तोंडून शब्दच फुटेना. ते बुजगावणे हसल्यासारखे त्याला दिसले. त्याने परत नानाच्या दिशेने हात हलवला. ये इकडे ये म्हणतो ना.
मंत्राने भारल्यासारखा नाना हसला. चार पावले पुढे गेला. थरथर कापत समोर नुसता बघतच राहिला. तुझे नाव काय रे? नानाची जीभ टाळूला घट्ट चिकटून बसली. तो काहीच बोलला नाही. अरे नाव काय तुझं मुर्दाडा? सांगतोस का देऊ एक ठेवून? नाना नाना. इंजिनाची शिट्टी वाजावी तसा नानाच्या तोंडातून आवाज निघाला. कोण नाना? नाना चेंगट. पुन्हा शिट्टी वाजली. काय करतोस इथं? काय नाही, नानाने उत्तर दिले. म्हणून चोऱ्या करतोस? आता पुन्हा नाही करणार. बुजगावणे खदाखदा हसली. नाना आणखीनच घाबरून गेला. आता या ठिकाणाहून केव्हा एकदा पळ काढतो असे त्याला होऊन गेले. हे बघ, तुला एक गंमत सांगतो. जरा जवळ ये, आणखी जवळ ये, जवळ ये, जवळ ये असं करत हे भूत एकदम आपल्याला धरील आणि आपली मुंडी मुरगळील अशी नानाला भीती वाटू लागली. त्याच्या पोटात एकदम खड्डाच पडला. पण न कळत तो आणखी चार पावले पुढे सरकला. मस्त मजा आली की नाही? आ आली की. बुजगावणे पुन्हा खिदळली. नानाही न कळत हसला. तुला मोठा माणूस व्हायचंय? काय? नानाला नीटसे काही कळेना. यावर बुजगावण्याने थोडक्यात सांगितले की मी आज तुझ्यावर खूप खुश होऊन तुला बक्षीस देणार आहे. तुझे काहीतरी भले करणार आहे. तुला गावात मान पाहिजे, मोठा मान. पाहिजे की. मग जा गावात आणि सगळ्यासनी सांग, आज रात्री जोरदार पाऊस पडणार आहे म्हणाव. कुणाची खळी बिळी चालली असली तर आवराआवर करा म्हणाव, नाहीतर फार नुकसान होईल. कळलं? पळ आता. पळ म्हटल्याबरोबर नाना जो भरमसाठ वेगाने पळत सुटला तो गाव लागेपर्यंत. ऐन गावात शिरला तेव्हा कुठे त्याच्या जीवात जीव आला. तरी पण त्याचे सर्वांग घामाने भिजले होते. छातीत एकसारखी धडधड होत होती. तोंडातून शब्दच फुटत नव्हते. छे छे, भलताच विलक्षण प्रकार घडला आज. बुजगावणे कसले लेकाचे भूतच ते. जवळ ये जवळ ये असं सारखं का बरं म्हणत होतं? आपल्याला मारायचा विचार तर नसावा त्याचा. पण मग त्यानं आपल्याला सोडून का दिलं आणि का बरं सांगितलं त्यानं? हं, आज मुसळधार पाऊस पडणार हाय, सगळ्यासनी सांग. रात्री जेवणी खावणी आटोपल्यावर नाना ग्रामपंचायतीच्या ऑफिसात दहापाच माणसांच्या घोळक्यात येऊन बसला. तरी डोक्यात हेच विचार घुमत होते. तुकाराम निकाते म्हणाला, काय नाना, नेहमीची कंपनी कुठे गेली आणि आज इकडं कुठं? नाना म्हणाला, बाबू पैलवान फड मारायला बाहेर गेलाय, खरात आजारी पडलाय आणि गणा मास्तर शेतावर गेलाय. खळं चाललंय न हो त्याचं. खळे म्हटल्यावर नानाला एकदम आठवण झाली. ते बुजगावने काय बरे म्हणाले होते, आज रात्री पाऊस पडेल जोरदार, आवराआवर करा नाहीतर नुकसान होईल. नानाने आभाळाकडे बारकाईने पाहिले. आभाळ अगदी स्वच्छ होते. चांदण्या चमकत होत्या. चंद्राची कोर दिसत होती. ढगांचा एवढा सुद्धा तुकडा कुठे तरंगत नव्हता. थोडा वेळ विचार करून तो म्हणाला, आज पाऊस पडला असं वाटत नाही. कशावरनं? आभाळ जरा तसं दिसतंय म्हणून म्हटलं. भीमू घिसाड्यानं नानाच्या पाठीवर एकदम बमका घातला. आबाळ काय दिसतंय रे चेंगटिया, तुला काय अक्कल बिक्कल? पावसाचा मागमूस तरी हाय काय? सगळे हसले. नाना वरमला. तसं नव. मग कसं रे? काय मागमूस नाही म्हणून तर मला वाटतंय आज जोरकस पाऊस होईल म्हणून. याचं डोकंच तिरपाकडं हाय. तुकाराम म्हणाला. नेमकं उलटच वाटतंय हेला. सरपंच पानाचा तोबरा लावून बोलले, एखाद्या घरात ताशा वाजंत्री वाजाय लागली की हा म्हणणार कोणीतरी नक्की मेलेलं दिसतंय. सगळे पुन्हा एकदा गदागदा हसले. नानाला पुढे बोलायला काही धीर झाला नाही. निदान आवराआवर करून ठेवली तर काय बिघडतंय वगैरे त्याने पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न केला, पण कुणी त्याचे नीट ऐकूनच घेतले नाही. सगळ्यांनीच त्याला मूर्खात काढले. त्यालाही शेवटी आपण गाढव आहोत हे पटू लागले. काहीतरी चमत्कारी घडेलाच, पण तेच आपण खरे मानतो काय आणि लोकांना सांगतो काय? सगळाच मूर्खाचा बाजार आहे. बोललो नसतो तर बरं झालं असतं असे त्याला वाटले. गप्पा हळूहळू दुसरीकडे वळल्या. लोक नानाचे भ्रमिष्ठासारखे बोलणे विसरूनही गेले. बरीच रात्र झाली. हळूहळू एक एक उठून घराकडे गेला. नानाही घरी येऊन पडला आणि मग मोठा विलक्षण प्रकार घडला. बघता बघता आभाळ भरून आले. चांदणे पार नाहीसे झाले. जिकडे तिकडे काळे कुट्ट झाले आणि हा हा म्हणता पाऊस सुरू झाला. दहा पाच मिनिटात तो वाढला, मुसळधार कोसळू लागला. तास दीड तास धो धो पडू लागला. मग हळूहळू त्याचा जोर कमी झाला. जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले. लोकांचं खूप नुकसान झालं. घरे गळली. बाहेर वाळत टाकलेले धान्य धुन्य धुवून निघाले. खळ्यावर तर सगळीकडे राडाच राडा झाला. ध्यानीमनी नसताना पाऊस आला. पण नाना चेंगटाने हे आधीच कसे सांगितले? त्याला कशावरनं अंदाज आला? लोकांना याचे विलक्षण आश्चर्य वाटले. सगळ्या गावात ही बातमी झाली. पाच पन्नास लोकात नानाला बोलावून सरपंच म्हणाले, नाना गाढवीच्या, तुला हे कळलं कसं? तू कशावरनं सांगितलास पाऊस पडल म्हणून?
नाना मनातून खुश झाला. कधी नव्हे ती गावाने आज आपली दखल घेतली याचे त्याला मनातून अप्रूप वाटले. चांगलं मी आगाऊ सांगितलं होतं, इशारा दिला होता, पण कुणीच मनावर घेतलं नाही. बसा आता बोंबलत, आता का रडता भडवीच्यानो, असं मनात म्हणून तो वरकरणी म्हणाला. तसं वाटलं हो मला. निकाते म्हणाला. आपण कशावरनं वाटलं तुला? तुला काय सपान पडलं काय दृष्टांत झाला? तसं काय नाही, एकदम मला वाटलं आपलं. असं कसं वाटलं रे? एकदम वारा येईल आणि आपलं गाव भुरकन आबाळात उडून जाईल असं कसं काय वाटाय नाही? खरे उत्तर द्यायची पंचाईतच. रानातल्या बुजगावण्यानं मला ही बातमी सांगितली असं म्हणायचं कसं? ते म्हटल्याबरोबर सगळ्यांनीच विचित्र नजरेने आपल्याकडे पाहिले असते. आपल्याला वेड लागले आहे याबद्दल सगळ्यांचीच खात्री पटली असती. मग दुसऱ्याच दिवशी आपली रवानगी कुठंतरी इस्पितळात व्हायची. माणसं या बाबतीत मोठी खंबीर. नाना पहिल्यांदा गप्पच बसला. लोकांनी खोदून खोदून विचारलं तेव्हा तो म्हणाला, काय नाही, मी आपलं विचार करीत बसलो होतो. एकदम कानापाशी येऊन कोणीतरी म्हणायला लागलं, आज पाऊस का बरं पडू नये, का बरं पडू नये. झालं, पडल म्हटलं तर पडलाच बराबर. नानाला वाटले की आपण हे उत्तर दिल्यावर लोक गप्प बसतील, मग आपले कौतुक होईल. नानाला काहीतरी कर्णपिशाची वश आहे असे त्यांना वाटेल, आपला रुबाब जरा वाढेल. पण तसे काही झाले नाही. सरपंच रागावून म्हणाले, गाढवीच्या एवढी मोठी गोष्ट कळली आणि आम्हाला नीट सांगायची नाही होय तू? तुला काय अक्कल बिक्कल? तुकाराम निकाते हाताची मूठ वळवीत बोलला, समध्या खळ्यात माती आणि चिकोल झालाय. नीट सांगितलं असतंस तर काहीतरी व्यवस्था तरी केली असती. याला हानाय पाहिजे खेटरान. तर काय? अरे एवढी खात्रीशीर माहिती होती तर म्हणायचं, हात जोडून सांगायचं की बाबानो माझी माहिती पक्की हाय. नाना भीत भीत म्हणाला, पण मी काल रातच्याला. गप्पड, बोलू नगस. आवो पर. चल हाकाल इथनं, हाकाल गाडी. सगळे त्याच्यावर खवळले. सर्वांच्याच म्हणण्याचा सूर एकच होता. एवढी महत्वाची माहिती असताना नानाने तितक्याच गंभीरपणाने ती सांगणे आवश्यक होते. म्हणजे सगळ्यांना त्याचा फायदा झाला असता, नुकसान टळले असते. काहीतरी थातूर मातूर बोलून आणि उडत उडत सांगून नाना चेंगटाने सर्वांचे वाटोळे केले. या गुन्ह्याबद्दल प्रत्येकाने कमीत कमी दहा दहा रट्टे तरी त्याच्या पाठीत घातले पाहिजेत.
सबंध गावाने अशा शिव्या घातल्या तेव्हा नाना मनातल्या मनात हिरमुसला. आपण या भानगडीत पडलोच नसतो तर बरे झाले असते असे त्याला वाटले. तो मुकाट्याने उठला आणि घराकडे गेला. यावर चार आठ दिवस गेले. घडलेली गोष्ट नाना विसरूनही गेला. नेहमीप्रमाणे संध्याकाळच्या वेळी तो गावाबाहेर पडला. नेहमीच्या सवयीप्रमाणे ओढा ओलांडून डगरीवर आला. शेताजवळच्या पायवाटेने चालता चालता एकदम त्याला आवाज ऐकू आला. काय नाना, कसं काय? नाना एकदम दचकलाच. त्याने आसपास पाहिले. आसपास कुणीही नव्हते. मग न कळत त्याची दृष्टी शेतातल्या बुजगावण्याकडे गेली. ये इकडे ये. ते बुजगावणे त्याच्याकडे हात करून हसत हसत त्याला बोलवत होते. बाप रे! नाना पुन्हा घाबरला. हातापायावरून एकदम वारे गेल्यासारखे झाले. आम्ही? हो, तूच, इकडे ये. नाना यांत्रिकपणे पुढे सरकला. त्याचे तोंड कोरडे झाले. काय झाले की नाही मी म्हटल्याप्रमाणे? नाना काहीच बोलला नाही. गप उभे राहिला. आता दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो. तुमच्या गावचा मास्तर कोण आहे? बोडके गुरुजी. नाना कसाबसा बोलला. कसा येतो? मला काय दखल, मी शाळेला कधी गेलोच नाही, पर लई चावनाट माणूस आहे म्हणत्यात. मग बरोबर आहे. काय बरोबर हाय? हा बोडके गुरुजी आज गावातल्या एका तरण्या ताट्याबाईला घेऊन जाणार आहे. असं? नानाला आश्चर्य वाटले. बोडके गुरुजी एका तरण्या ताट्याबाईला घेऊन पळून जाणार. इथपर्यंत त्यानं मजल मारली आणि आपल्याला ही गोष्ट माहिती असू नये. गावातली एक बाई आपल्याशी धड चार शब्द कधी बोलत नाही आणि या गुलामानं एवढी प्रगती करावी. अ कोण कोण ती बाई? पांडू डुमने कोण? हा एक आसामी, नुसता गुरगुर करीत गावातनं हिंडत असतोय. हा, मग तिचीच पोरगी. काय म्हणतोस? नाना चिंगटालाही त्याही परिस्थितीत आश्चर्याचा धक्का बसला. पांडू ढुमण्याची लेक गावातनं ठुमकत हिंडायची. गोरीपान, सेलाटी, भिरभिऱ्या नजरेनं इकडे तिकडे बघत हिंडायची. ही पोरगी नानाला फार पूर्वीपासून माहीत होती, पण तिच्याशी बोलण्याचे धाडस त्याला कधी झालेच नव्हते. अशी ही फैनाबाज पोरगी घेऊन बोडके गुरुजी पळून जाणार. दाब चान्स मारणार गुरुजी. अप्पर कवा जाणार? आजच? होय, आजच. जा आणि गावात सांग, म्हणजे तुझा मान वाढतोय का नाही बघच. पळ.
नाना तसाच माघारी फिरला. तो थेट गावात आला. जेवण खान गडबडीने आटपून तो पंचायतीच्या हापिसात आला. तेव्हा माणसे गोळामेळाने बसलेली होती. नानाने नीट निरखून पाहिले. बसलेल्या मंडळीत पांडू ढुमणेही त्याला दिसला. मग त्याला हा विषय काढायचे धैर्य लवकर झालेच नाही. बराच वेळ इकडे तिकडे गप्पा झाल्या. काही माणसे हलली, काही नवीन माणसे भरती झाली. पांडू ढुमणे उठून निघून गेला. मग कुठं नानाला कंठ फुटला. सरपंचांना उद्देशून तो म्हणाला, त्यो बाडके गुरुजी आहे ना? बर, मग? त्यो लई फाजील माणूस आहे म्हणत्यात. असल, तुला लेका त्याच्याशी काय करायचं? तसं नव, बाया बापड्यांचा लई नाद आहे म्हण त्याला. तुकाराम निकात्यानं नानाच्या मांडीवर जोरदार चिमटा घेतला. एक डोळा बारीक केला. मग लेका तू का जळायला लागलास? त्याच्या भानगडीत तो निस्तरील, तुला का काळजी? भीमू घिसाडी बोलला. तसं नव, चेंगट्याला शाळेची काळजी लागली असल. सगळेच खिखी करून खिदळले. चेंगटाला राग आला. आपण पोटतिडकीने बोलावे आणि लोकांनी ऐकून सुद्धा घेऊ नये म्हणजे काय? पण जग हे असेच आहे, सत्याचा वाली कोणीच नाही. सरपंच बसल्या जागेवरून पान थुंकत म्हणाले, त्याची काय भानगड असल तर ती बाहेर, गावात काही आहे का? मग उगीच बोलू नकोस. मला एक गोष्ट समजली आहे म्हणून म्हणतो. तुला काहीतरी सारखंच समजत असतंय. ऐका तरी खरं. बोल, काय म्हणतोस? बोडके गुरुजी एका बाईला घेऊन पळून जाणार आहे म्हणून मला समजलंय. बाई कोणची र? पांडूच्या पोरीचं नाव अगदी ओटावर आले होते, पण संयम राखून नाना म्हणाला, एवढं डिटेलवार काय आपल्याला माहीत नाही, पर बाई हाय एवढं खरं. तुकारामने त्याच्या पाठीत बुक्की घातली. लेका पळून जात्यात ते बाईला घेऊन जात्यात, बोवाला घेऊन कोण जातंय का? आणि बाई गावल्यावर पळूनच जायचं असतं, राहायचं नसतं तिथं. बघा बाबा, मी आपलं सांगितलं. एवढं बोलून नाना गप्प बसला. पांडूच्या पोरीचे नाव सांगून आपल्या माहितीला वजन आणावे असे एकदा त्याला वाटू लागले. पांडू ढुमणे त्या कंपनीतला एक मोरक्या, त्याच्या पोरीचं नाव सांगावे आणि आपण मार खावा असे घडले तर त्यापेक्षा नकोच ती भानगड. तू आता घरी जा चेंगट आणि निवांत पड जा. कवा का होईना, पर तू बी एखादी भानगड कर, बघूया काय हिंमत आहे तुझ्यात.
सगळ्यांनीच त्याची अशी टर उडवली. तेव्हा चेंगट काहीच बोलला नाही. आपण एवढी महत्वाची बातमी सांगितली आणि लोकांनी आपलीच हुरे उडवावी या गोष्टीचा त्याला फार संताप आला. मरेनात का लेकाचे, आपण आपले सरळ घरी जावे हेच बरे. चेंगट मुकाट्याने उठला, मान खाली घालून घराकडे गेला. दुसऱ्या दिवशी गावात फार खळबळ उडाली. पांडू ढुमण्याची तरणी ताटी पोरगी एकाएकी बेपत्ता झाली. ही बातमी सगळीकडे पसरली. रात्री केव्हा तरी घराची कडी काढली आणि केव्हा निघून गेली याचा पत्ताही लागला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीच घरच्या लोकांना हा शोध लागला. मग सगळ्या गावभर गवगवा झाला. जिकडे तिकडे शोधाशोध झाली, पळापळ झाली. मग पत्ता लागला की गावातले बोडके गुरुजीही काल रात्रीपासून गावातून अंतर्धान पावले आहेत. तेच बहुधा या पोरीला घेऊन पळाले असावेत. हा तर्क अगदी कुणालाही सुचण्यासारखा होता. पण ही भानगड झाली कधी, कुणालाच कशी नीटशी कळली नाही. गावात जिकडे तिकडे याच गोष्टीची चर्चा सुरू झाली. पांडू ढुमणे तर लालबुंद होऊन गावातून हिंडू लागला. भेटेल त्याला सांगू लागला, आता भेटू दे ते दोघं, त्यांचा जीवच घेतो आणि त्या बोडक्याच्या बरगड्याच काढून खुंटीला अडकतो. लोक म्हणाले, तेवढं तर कमीत कमी व्हायलाच पाहिजेत. पण तुम्हाला कुठं कसं कळलं नाही? पांडू बोलणाऱ्यावरच उकडला. मग एकदम कुणाला तरी आठवण झाली. अरे नाना चेंगट काहीतरी हेच सांगत होता काल. त्याला ही भानगड नक्कीच ठाऊक आहे. त्याच्याशिवाय तो बोलेल कसा? त्याला बोलता करा, म्हणजे अष्टम कोष्टम आत्ता बाहेर येईल. पाच पंचवीस माणसांच्या घोळक्यात बसून सरपंचांनी हुकूम दिला, जा रे त्या नाना चेंगटाला घेऊन या इकडं. अशा कामाला काय उशीर. एक सोडून चार माणसं पळत गेली. त्यांनी नाना चेंगटाला ओढूनच आणले. सरपंच गरजले, नाना खरं सांग, गुरुजी ह्या पोरीला घेऊन पळून जाणार हे माहीत होतं का नाही तुला? नाना थरथर कापत म्हणाला, माहीत होतं जी. सगळे चकित झाले. आ, मग बोलला नाहीस तू? मी कालच म्हणालो होतो की, पर तुम्ही कुणी लक्षच दिलं नाहीसा. गोष्ट खरी होती, पण ती कबूल करणं तुकाराम निकात्याच्या जीवावर आली. थोडा विचार करून तो म्हणाला, पण पांडूची पोरगी म्हणून तू कधी सांगितला होतास? तसं काय बोलला नाहीस तू, खरं का नाही? ते खरं हाय. रामू घिसाडी पुढं घुसून बोलला, आणि आजच पळून जाणार हाय म्हणून कधी सांगितलंस तू? आजच म्हणाला असतास तर आम्ही काहीतरी दखल तरी घेतली असती. ह्योच लेकाचा सामील असल दोघासनी. असं कोणी मदतगार असल्या बिगार धाडस करत नाहीत ही माणसं. अगदी खरं हाय. सगळे क्रुद्ध दृष्टीने नानाकडे पाहू लागले. नाना घाबरला. तो कळवळून म्हणाला, अहो मला काय बी माहीत नाही ह्याच्यातलं, आई शपथ.
मग कसं कळलं रे तुला? नाना काहीच बोलला नाही, एकदम गप्प बसला. सरपंच म्हणाले, असाच विचार करीत बसलो होतो आणि एकदम कुणीतरी कानापाशी येऊन बोललं, असंच नव्ह? नानाने होकारार्थी मान हलवली. अरे बघत्यासा काय, हाना रे हेला, घ्या मधी, सोळा मरस्तवर. कुणीतरी एवढे शब्द उच्चारायचा अवकाश. दहा पाच मंडळी अस्तन्या सारून पुढे आली. नानाला मध्ये घेऊन त्यांनी चांगलाच प्रसाद दिला. कुणी आपल्या हाताची खाज भागवून घेतली, कुणी पायाचा कंड शमवला, कुणी लाता आणि बुक्क्या दोन्ही घातल्या. सरपंच म्हणाले, हय मुका मार द्या र, रगात काढायचं नाही. रगात निघालं तर निष्कारण फौजदारी होईल, नुसता मुक्का मार द्या. मंडळींनी नानाला एवढा मुक्का मार दिला की नानाचे सर्वांग बोलू लागले. पहिल्यांदाच त्याने मेलो मेलो म्हणून जेवढा आरडाओरडा केला असेल तेवढाच. नंतर बेशुद्धच झाला. आपल्याला पुढे किती मारले हे त्याला काही कळलेच नाही. कळले तेव्हा तो घरच्या अंथरुणावर होता. त्याचे अंग आणि अंग रटरटत होते. रात्रभर तो नुसता विवळत होता. या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता. पण अंगाची आग थांबली नव्हती. नानाला नीट बरे व्हायला चांगले पंधरा दिवस लागले. पंधरा दिवसांनी नाना पहिल्यांदाच घराबाहेर पडला. हिंडू फिरू लागला. त्याला थोडे बरे वाटू लागले. दोन दिवसांनी फिरत फिरत तो ओढ्यापाशी आला. नादातच ओढा ओलांडून डगरीवर चढला. त्या पायवाटेने पाच दहा पावले चालला. मग त्याला एकदम आठवण झाली. घाबरून जाऊन त्याने भोवताली पाहिले. रानातल्या ज्वारीची आता कापणी झाली होती. ताटांचे भारे रानात पडले होते. रान मोकळे झाले होते. पण दोन काटक्यांचे ते बुजगावणे तसेच उभे होते. नानाने त्याच्याकडे पाहिल्याबरोबर ते हसले. हात पुढे करून ते म्हणाले, आली का नाही प्रचिती? मी म्हणालो त्याची. वाढला का नाही गावात तुझा रुबाब? आता तुला आणखी एक बातमी सांगतो. आज रात्री गावातल्या विठोबाच्या देवळावर दरोडा. हे शब्द ऐकल्यावर नाना तिथं थांबलाच नाही. त्यानं टुनदिशी उडी मारली आणि जीव मुठीत घेऊन तो तिथून धूम पळत सुटला. पळताना त्यानं मागे सुद्धा वळून पाहिले नाही. धन्यवाद.